नगर पोलिसावर एक मोठा डाग लागला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचा कर्मचारी स्वतः एम डी ड्रग्ज घेऊन त्यांनी ते निघोजमध्ये ठेवले. त्यानंतर तिथून दोन कर्मचाऱ्यांनी ते पुण्यामध्ये नेले. पुणे पोलिसांनी ती कारवाई केलेली आहे आणि त्यामध्ये संबंधित कर्मचारी हा अटक देखील झालेला आहे. कसं बघता सर?
नाही, मला आश्चर्य वाटतं की प्रत्येक गोष्ट ही पारनेर तालुक्याशी का जोडली जाते. जो कर्मचारी अटकेत झालेला आहे तो यापूर्वी कोणत्या पोलीस स्टेशनला कार्यरत होता याची माहिती पहिली घेतली पाहिजे. तो व्यक्ती पारनेर पोलीस स्टेशनला कार्यरत होता. पारनेर पोलीस स्टेशनला कार्यरत असताना तिथं तो गुटख्या आणि इतर व्यवसायामध्ये त्याच्यावर आरोप निष्पन्न झाले होते आणि त्यावर कारवाई झाली होती. असं असल्यावर देखील पारनेर पोलीस स्टेशनहून एका व्यक्तीची बदली नगरच्या एल सी पीमध्ये होते, तर पहिला माझा प्रश्न की कोणाच्या शिफारशीने ती बदली झाली याचं उत्तर एस पीने द्यावं लागेल. एस पी महोदयांनी सांगितलं होतं की अतिशय पारदर्शक आणि चारित्र्यसंपन्न लोक एल सी बीमध्ये घेतले जातील, तर मग हे व्यक्ती जे पारनेरहून आले होते हे कोणाच्या शिफारशीने आले याचं उत्तर एस पीने द्यायला हवं. मुद्दा क्रमांक दोन, जेव्हा ड्रग्ज गायब झाले तर ते पारनेर तालुक्यामध्ये कोणाच्या घरी ठेवले गेले होते, त्या घराच्या लोकांचे नावं हे जाहीर झाले पाहिजेत. नाव मलाही माहिती आहेत, पण ते पोलिसांनी जाहीर केलं पाहिजे. मग पोलिसांनी नाव जाहीर केल्यानंतर ते दोन लोक कोणाचे कार्यकर्ते आहेत हे सुद्धा तालुक्यांनी त्या ठिकाणी ओळखून आहेत, पण तरी सुद्धा पोलिसांनी सांगितलं पाहिजे. आणि ही सगळी घटनाक्रम घडल्यानंतर यांच्यावर कारवाई होऊ नये यासाठी एस पी ऑफिसला येऊन कोण अर्धा तास बसून राहिलं याचा पण खुलासा झाला पाहिजे. मला असं स्पष्ट मत आहे की याच्यामध्ये अनेक मोठे मासे आहेत. ड्रग्ज हे समाजाला लागलेली कीड आहे. जो कोणी याला पाठबळ देत असेल, जनता सगळ्या आता गोष्टी हळूहळू खुल्या होतील. मी आठवडाभराचा वेळ देतो अहिल्यानगर पोलीस विभागाला की त्यांनी हे सगळे नावं जाहीर करावेत, अन्यथा पत्रकार परिषद घेऊन नावनिशी मी हा सगळा खुलासा करणार की कोण कोणाच्या घरी माल ठेवला होता आणि ते कोणाचे कार्यकर्ते होते. हे सगळं दिवस ढवळ्या घडलेला पराक्रम आहे आणि हे कोणाच्या शिफारशीने आले याचं सुद्धा उत्तर एस पीने द्यावं आमची मागणी आहे.
दुसरी गोष्ट, एकीकडे सिस्पेचा घोटाळा होतो, त्याचे देखील तार कुठेतरी पारनेरशी जोडले जातात. आता हा देखील प्रकरण एक मोठा एक संपूर्ण राज्यभर गाजला आहे, याचं देखील कुठेतरी तार पारनेरशी जोडले गेले. मात्र ही घटना घडत असताना आरोपींना पाठीशी घालतात किंवा काय लपवण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं?
नाही, मी असं म्हणणार नाही. एस पी आपलं आपलं काम करत आहेत, पण एस पींनी समाजापुढं एवढं मोठ्या वीस कोटीच्या ड्रग्सचा रॅकेट जेव्हा श्रीरामपूरमध्ये हे सगळे ड्रग्ज जप्त झाले तर या कॉन्स्टेबलनी त्या ठिकाणी दहा किलोचा रवा ठेवून दहा किलोचे ड्रग्ज बाहेर काढले. असे तर हुशार लोक आहेत आपले. आणि मग अशा प्रकारे जर पोलीस पारदर्शक काम करत आहे तर पोलिसांनी प्रेस घेऊन या सगळ्या गोष्टींचा खुलासा करणं अपेक्षित आहे आणि आमची ठाम मागणी आहे पोलिसांनी पोलिसाची भूमिका बजवावी, कोणत्याही दबावाला बळी न पडता त्यांनी सगळे नावं पडद्यामागचे पुढे आणावेत अशी आमची मागणी आहे.
दादा, अ, एक कर्मचारी पोलीस मुख्यालयातून जिथं मुद्देमाल ठेवला जातो इथून एवढी चोरी केली जाते, हे वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची कल्पना नसावी, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता शेवटी लक्षात घ्या की सगळेच आरोपी आहेत असं म्हणणं चुकीचं राहील, पण तो कर्मचारी मूळच जो एल सी बीमध्ये घेतला गेला तो एल सी बीमध्ये घेतला गेलेला कर्मचारी हा कोणाच्या शिफारशीने घेतला हे त्याचं महत्त्वाचा भाग आहे. आणि आमची आज स्पष्ट मागणी आहे की जो आरोपी आहे, जेवढे आरोपी आहेत ते दोन ज्यांच्या घरावर माल ठेवला होता आणि जो पोलीस स्टेशनवर घेऊन गेला, या सगळ्यांचे सी डी आर रेकॉर्ड हे कोणाच्या संपर्कात होते हे जनतेपुढं आलं पाहिजे. ही गोष्ट एवढी मोठ्या प्रमाणात दाबली जाते. मी आभार व्यक्त करेल आमच्या सगळ्या पत्रकारांचे की त्यांनी ही बातमी अतिशय मोठ्या प्रमाणात बाहेर आणली आणि पत्रकार आणि लोकप्रतिनिधी हे ड्रग्सच्या विरोधातल्या मोहीममध्ये एकत्रित आहेत आणि म्हणून तुम्हालाही देखील मी विनंती करतो की हे दाबलं जाऊ देऊ नका, हे जनतेपुढं आलं पाहिजे आणि याच्यामधले मुख्य सूत्रधार देखील सी डी आर रिपोर्टच्या माध्यमातून बाहेर येतील माझी खात्री आहे.
पारनेरलाच त्यांच्या बंधूंवर आणि त्यांच्या साथीदारांवर जे आहे न्यायालयाने त्यांचा जामीन फेटाळलेला आहे महिलेच्या विनयभंग आणि मारहाण प्रकरणी.
एका आठवड्यात हजर राहण्याचे आदेश दिले.
आता खरं या केसची माहिती मी घेऊ राहिलो, मी काल आजारी होतो जरा, त्यामुळे मला काय पेपरमध्येच माहिती आली की असं असं झालेलं आहे. पण आता ही दुर्दैवी घटना आहे की अशा प्रकारे लोकप्रतिनिधींच्या बाबतीत आणि त्यांच्या घरामध्ये अशा गोष्टी घडत असतील आणि अशा वर्तमानपत्रामध्ये बातम्या येत असतील तर मला असं वाटतं की न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून एवढं सगळं त्याच्यामध्ये पळून जाण्याची आवश्यकता नाही. जे काही न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून त्याच्या पुढे गेलं पाहिजे. पण ठीक आहे, आता तो ती घटनाक्रम घडलेली आहे, ते ज्यांनी ती पेटिशन केली होती ते पानमन म्हणून महिला होत्या ज्या बहुतेक गर्भवती पण होत्या त्या कालावधीमध्ये, ज्या जेव्हा या घरामध्ये घुसून हे करण्यात आलं आणि हे लोकसभेच्या माझ्या मते निकालाच्या एक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घडलेला प्रकार होता. पण साधारणतः दोन वर्ष उलटले, दोन वर्षामध्ये भरपूर पुलाखालून पाणी गेलं. पण आता न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, न्यायव्यवस्थेवर हा निकाल दिला आहे, त्यामुळे ते काय आमचा त्याच्यामध्ये काही सहभाग आहे असं काही भाग नाही. हे आता मी इथं सकाळी आल्यापासून मला एक दोन लोक भेटले, त्यांनी मला सांगितलं, तर मी आता माहिती घेतो काय झालं एक्झॅक्टली.